आपल्या विचारधारेची माणसं या संसदेत असली पाहिजे. आणि ते तुम्ही ऐकलंय की बाबासाहेबांनी म्हटलं की जा तुमच्या घराच्या भिंतींवर कोरून ठेवा की तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात पाहिजे. देशाची शासनकर्ती जमात झाल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, कारण तुमच्यावर कितीही अन्याय होत असेल, महिलांच्या संदर्भात किती मोठा महिलांवर अत्याचार, महिलांची हिंसा होते, पण इथे महिलांना न्याय मिळाला जात नाही. दलितांची घरे जाळल्या जातात, मुस्लिमांवर आदिवासींवर अन्याय होतो. आताच आपण पाहिलं आहे की एस सी एस टी या कॅटेगरीचं आरक्षण संपुष्टात आणलेलं आहे, संपवलेलं आहे या शासनाने. तुमच्या उमरेडमधून सुद्धा तुम्ही अनेकदा मोर्चे काढले असेल, तुम्ही निवेदनं दिली असतील कलेक्टरला, पण काय झालं त्याचं? काहीच नाही. त्यांनी जे ठरवलं ते ते करून दाखवतात आणि त्यांनी करूनच दाखवलं. भारतीय संविधानामध्ये या देशात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकांना सन्मानाने जगता यावं त्याच्यासाठी शैक्षणिक आरक्षणाची तरतूद बाबासाहेब आंबेडकरांनी केली, पण या सत्ताधारी शासनाने मात्र हे आरक्षण संपुष्टात आणलं. कुठे चाललाय देश? बरं, हे शासन असं म्हणतं, यांनी तर आरक्षण संपवूनच टाकलं, पण जे म्हणतात मागच्या निवडणुकीमध्ये की आम्हाला संविधान वाचवायचं आहे, त्या माणसानी तर जाहीररित्या आठ दिवसाच्या आधी पेपरला बातमी दिली की म्हणे एस सी एस टीचं आरक्षण मी संपुष्टात आणणार आहे, म्हणजे मी संपवणार नाही. म्हणजे दोघंही, जसं माझ्या आधीच्या पूर्ववक्त्यांनी म्हटलं की एक सापनाथ आहे तो दुसरा नागनाथ आहे, दोघांचंही काम समाजामध्ये वीस विष पेरणं आहे, या समाजाला मारून टाकणं आहे. इथे माणसाला माणसासारखं जगवणं हा उद्देश नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या संविधानात भारतात राहणाऱ्या सगळ्याच समाजाच्या लोकांना सन्मानाने जगता यावं यासाठी संविधानामध्ये तरतूद केलेली आहे. ज्यांनी म्हटलं की आम्ही या देशाच्या संविधानाचे रक्षण करते आहोत, त्यांनीच भारतीय संविधानाच्या एकशे चोवीस कलमांमध्ये बदल केलेला आहे. आणि आता जे सत्ताधारी शासन आहे ते काय करतं तुम्हाला माहिती आहे. मोठ्या प्रमाणामध्ये महिलांची संख्या आहे म्हणून आपल्याला सांगितलं पाहिजे. दोन हजार दोन ला बिल्किस बानो नावाचं जे प्रकरण महिलेवर अन्याय झाला गुजरातमध्ये, मागच्या वर्षी एक दोन वर्षाच्या आधीच त्या सगळ्या अकराही लोकांना निर्दोष मुक्त या शासनाने केलेला आहे. कुठे चाललाय देश? मणिपूर एवढं जळलं, आदिवासींच्या महिलांवर अन्याय, अत्याचार, बलात्कार, त्यांची धिंड आली, पण देशाचे प्राईम मिनिस्टरनी तोंडातून एक शब्द देखील त्या महिलांच्यासाठी काढला नाही आणि तो त्या ठिकाणी जाऊन त्यांनी पाहिलं नाही. सगळ्या देशामध्ये, विश्वातल्या सगळ्या देशामध्ये फिरायला या माणसाला वेळ आहे, पण महिलांचं सुख दुःख जाणून घेण्यासाठी या माणसाजवळ वेळ नाही. अशी आहे ही शासनकर्ती जमात. आपण काय करतो आहे? सतरा झेंडे आणि अठरा पार्ट्या एकमेकांसोबत भांडतो आहे, आपल्या आपल्यामध्येच भांडणं करतोय. नेतृत्व आपण स्वीकारायला तयार नाही. प्रत्येकाला असं वाटतं की मी पुढे गेलो पाहिजे, मी पुढे पुढे केलं पाहिजे. कुणाचंही नेतृत्व स्वीकारण्याची आपली तयारी नाही. तुमचा दोष नाही बांधवांनो आणि भगिनींनो, तुम्ही काय करणार? जसा नेता असेल, जशी मी बोलेल तुम्ही तसं ऐकणार. नेता चांगला पाहिजे, चांगल्या गोष्टी सांगणारा पाहिजे आणि तुम्हाला त्या नेत्याचं नेतृत्व आवडलं देखील पाहिजे. माणसासाठी काम करायचं नाही, व्यक्तीसाठी काम करायचं नाही, पण व्यक्ती देखील तितकाच महत्वाचा असतो हे लक्षात ठेवा. मी या ठिकाणाहून तुमच्यासोबत कशीही बोलत असेल, समाजामध्ये वागताना मी तुमच्यासोबत कसंही वागत असेल, मला धड बोलता येत नाही, मला धड वागता येत नाही, मला माणसं जोडता येत नाही, अशा नेतृत्वाच्या मागे तुम्ही उभे राहणार का? अजिबात नाही. बाबासाहेब आंबेडकरांचं नेतृत्व या जगातलं नंबर वन नेतृत्व होतं. आयरन लेडी बहन कुमारी मायावतीजी या जगातलं बहुजन समाज पार्टीचं नंबर वनचं नेतृत्व आहे. मान्यवर कांशीराम साहेब, फुले शाहू भीमानंतर बहुजनांचा वाली, घरोघरी पेटविल्या क्रांतीच्या मशाली, या कामाचे कुणा नाही मागितले दाम, वारेवा धन्य कांशीराम, वारेवा धन्य कांशीराम. कांशीराम साहेबांनी देखील बाबासाहेब आंबेडकरांचा हा रथ पुढे नेला. म्हणजे हे नेतृत्व देखील नंबर वन कॅटेगरीचं होतं आणि म्हणून नेतृत्वाच्या मागे आम्ही उभं राहिलो आहे. त्यांची विचारधारा आपण स्वीकारलेली आहे. नेत्याला आणि नेतृत्वाला देखील तितकंच महत्व आहे आणि म्हणून बांधवांना आणि भगिनींनो, आपण सगळे सुज्ञ आहात. ही जी काही फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा आहे, ही विचारधारा आपल्याला जिवंत ठेवायची आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा संघर्ष तुम्हाला माहिती आहे. आताच माझ्या पूर्ववक्त्यांनी सांगितलं की बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या घरादाराकडे लक्ष दिलं नाही. बाबासाहेब आंबेडकरांचा गंगाधर असेल, रमेश असेल, इंदू असेल, राजरत्न असेल आणि रमाई असेल, संपूर्ण कुटुंब बाबासाहेब आंबेडकरांचा आपल्यासाठी त्यांनी कुटुंबाचा बळी दिला, विचार केला नाही. हा संघर्ष आपल्याला कदापिही विसरता येत नाही. आणि म्हणून मागे काय झालं ते जरा आपण विसरून जाऊया. पुढे काय करायचं आहे, आपली दिशा कशी असेल, आपलं कर्तव्य काय, आपलं कर्तृत्व काय असलं पाहिजे, हे कर्तव्य कर्तृत्व लक्षात घेऊन समाजामध्ये जाऊन आपल्याला काम करायचंय. माझं पोट भरलं म्हणून झालं, समाज तुमची वाट पाहते, समाजाला तुमची गरज आहे आणि म्हणून ही समाजाची गरज ओळखून जरा समाजामध्ये या लोकांमध्ये जाऊन आपण ही विचारधारा पेरली पाहिजे. येत्या दीड महिन्यामध्ये निवडणूक आहे. बहुजन समाज पार्टीच्या विचारधारेचा जोही नेता, जोही उमेदवार राहील त्या उमेदवाराच्या पाठीमागे आपल्याला उभं राहायचं आहे. भरघोस मतानी आपलं कर्तव्य जे आहे ते आपल्याला बजावायचं आहे आणि आपल्यासमोर बाबासाहेब आंबेडकरांचं हत्ती चिन्ह, हेच चिन्ह लक्षात ठेवून आपल्याला या चिन्हाची बटन दाबायचे आहे. बरेच लोक आपल्यापर्यंत येईल, बऱ्याच पक्षाची लोक आपल्यापर्यंत येईल, तेव्हाही पैसे आपल्याला वाटतील. साध्या सभेसाठी म्हणून पाच पाचशे रुपये यांनी वाटले, गाड्या पाठवल्या. आता तुम्हाला तुमचं मत त्यांनी तर तसंही पंधराशे रुपयामध्ये विकत घेतलंच आहे. मी आपल्याला सांगितलं पाहिजे, तेही पंधराशे रुपये तुमच्या श्रमाचेच आहे. आणि म्हणून ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या माय बहिणीच्या इज्जतीपेक्षाही जास्त मताची किंमत सांगितलेली आहे, ते मताची किंमत आपण कायम करत मतदान ही दुधारी तलवार, हिचा वापर करा बरोबर, नाहीतर ती उलटेल उलटी तुमच्यावर. हे जे राष्ट्रसंत तुक-, तुकडोजी महाराजांनी सांगितलेलं आहे हे देखील आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आज नाही तो कभी नाही, वेळ जाऊ द्यायची नाही, गेलेली वेळ पुन्हा येत नाही. आणि म्हणून माझ्या बांधवांनो आणि भगिनींनो, या प्रसंगी वेळ भरपूर झालेला आहे. हा माईक आजही माझा भरपूर आवाज खिचून राहिलेला आहे. याला वाटतच नाही का माहिती नाही मी तुमच्यासोबत बोलावं, हा माझ्यावर प्रेमच करून राहिलेला नाही, याच्यासाठी काय करावं हे समजत नाही. आजही हा खूप त्रास देऊन राहिलाय. गर्दी कमी झालेली आहे, तुमचा इंटरेस्टही थोडा कमी झाला, म्हणून वेळेचं भान ठेवता आणखी माझ्या भगिनी या ठिकाणी बोला बोलायच्या बाकी आहे, त्यांच्यासाठी मी माझा वेळ ठेवते. आपण मला ऐकून घेतलं त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानते. कायमस्वरूपी बहुजन समाज पार्टीच्या मागेच आपण उभं राहिलं पाहिजे, ही विचारधारा आपण स्वीकारली पाहिजे, ही आग्रहाची विनंती आपल्याला करते. आपण मला ऐकून घेतलं त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानते. सन्माननीय गजभिये दादांनी मला या ठिकाणी तिसऱ्यांदा चौथ्यांदा बोलवलेलं आहे, सन्मानजनक बोलवलं. येण्या जाण्याचा तीन तीन हजार रुपये मला डिझेल पेट्रोलचा खर्चही दिला, माझं खाणं पिणं हा सगळा सन्मान मला गजभिये दादांनी दिलेला आहे, म्हणून दादांचे देखील मी शतशः या ठिकाणी धन्यवाद मानते. सन्मान्य प्रियाताई गोंडाने, आमच्या ढोरेताई, सगळ्याच भगिनी नेहमीच माझा सन्मान करतात, स्टेज मला उपलब्ध करून देतात, म्हणून सगळ्या कार्यकर्त्या बांधवांचं भगिनींचं या ठिकाणी शतशः आभार मानते.